उद्याची आहे पंचमी आणि तसं म्हटलं तर माझी लग्नानंतरची पहिलीच पंचमी आहे आणि लग्नाला होत आले तीन वर्ष. कसं ते सांगते, पहिल्या वेळेस लग्नाच्या आधीच होऊन गेली, माझं ऑगस्टमध्ये लग्न झालं. दुसऱ्या वेळेस मी प्रेग्नेंट होते तर आईकडेच होते आणि तिसऱ्या वेळेस मला वाटतं सुतक पडलं होतं I think, म्हणून तिसे करताच आली नाही. आता मला यावर्षी म्हणजे माहिती पडेल की इकडे काय काय करतेत म्हणून, कसं करतेत म्हणून. सो बाजूच्या काकूंसोबत मी चालली आहे, सो तुमच्यासोबत पण शेअर करते की मी काय करणार आहे. आघाडा किती लागतंय? थोडंसंच का? भरपूर सगळं आहे इथं तर. छान गुलाबाचा कलर आहे बघा, किती मस्त आहे आणि त्याला खूप छान फुलं आलेत. वाव, दोन छान आहे ब्रह्मकमळ, मस्तपैकी तीन आहे आणि इकडे एक चार आहे बघा. ही आता रात्रीच उमलते. कोणाकोणाकडे झाड आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा, खूप छान असते. पंचमीमुळे दुकानात पण राडा आहे आणि मला पण वेळ नाही. आता बघू कसं कसं मॅनेज होतं. श्रीषा झोपली आहे तिकडे एकटीच, मी अजून जाऊन बघितलेलं नाही आहे. सो मला माल पण ठेवायचं आहे. दिवा वगैरे लावला. श्रीषा हाय कर, श्रीषा हाय कर, हाय म्हण ना, हाय म्हण ना. चल चल ना दुकानात. तर अजिबात माझं पंचमीमुळे झालं नव्हतं, कारण दुकानात गर्दी पण होती आणि काढण्यात आली नव्हती मेहंदी, म्हणून मी सकाळी चार वीसला उठले आणि लगेच मग मेहंदी वगैरे काढली. बघू शकता तुम्ही, छान अशी छोटीशीच काढली पण काढली, कारण कसं असते सण असला कीच आपल्याला आवड येते आणि बाकी एरवी तर आपलं असं चाललेलं असतं. नंतर ना हे जे आपण बघतो लहानपणापासून तेच आपण फॉलो करत असतो. तो माझी आई ना दरवर्षी अशी करते श्रावण महिन्यात किंवा मग महाशिवरात्रीच्या दिवशी. आताच पूजा वगैरे झाली, सगळं झालं. आता मी फक्त वारुळाला जायची तयारी करते. ताट वगैरे हे केलं आहे मी, सजवलं आहे, आता दाखवते तुम्हाला. सगळं झालं आहे माझं. त्यांना ओवाळायला वगैरे छान अशी पूजा वगैरे झालेली आहे. आता मी चालले वारुळाला, साडी बदलवते आणि जाते.
मस्तपैकी अशी माझी मेहंदी रंगलेली आहे.
ही साडी आईने घेतली होती मला श्रीषाचं जेव्हा पोटात होती, सातवा महिना केला होता तिकडे माहेरी गेल्यावर, आणि तेव्हापासून मी आता घालते फर्स्ट टाईम. चला म्हटलं आजच घालूया. आणि ना कोइन्सिडेंटली हे गळ्यातलं पण माझं मॅच होऊन गेलं त्याच्यावर, म्हणून मला छान वाटलं. बाकी मी काहीच घातलं नव्हतं, फक्त गळ्यातलं एक आणि छोटे छोटे कानातले, आणि असं सिम्पल साधं रेडी झाले होते मी आणि खूप छान दिसत होतं माझं. तुम्ही समोर लुक बस बघा नाच कसा दिसत होता ते, आणि मला खूप आवडला होता कालचा लुक, खूप असा सिम्पल दिसत होते. त्याच्यानंतर मी गेले वारुळाला, हे छान असं ताट वगैरे सजवलं होतं, बघू शकता तुम्ही. आणि तिथे गेल्यानंतर मग असं पूजा वगैरे केली.
हे वारूळ होतं.
दोन कशा छोटे छोटे तुकडे कर ना. तुम्ही मोठे केले काय?
आणि काय करायचं याचं?
तुकडे कर, पाच तुकडे, पाच तुकडे होतात का? तुला काय फोटो काढायचं काय?
मग तिथे गेले मी, त्यांना सगळ्यांना विचारत होते कसं काय करायचं, कारण मला काहीच माहिती नव्हतं. आणि जेवढे आपल्याला भाऊ असले त्याच्या नावाचे खडे वगैरे ठेवायचे, पुन्हा वस्त्रमाळ, दूध, लाह्या हे असं सगळं घेऊन गेले होते सोबत. परत झालं तर मग पाच पाया वगैरे अशा मातीमध्ये खोवल्या आणि त्याच्यानंतर मग त्याला धागा वगैरे गुंडाळायचा, असं सगळं त्यांचं बघून बघून केलेलं होतं मी.
ये लागला. तिथं असतं काय?
आणि मी विसरली होती नैवेद्य न्यायचं, म्हणजे की फराळ न्यायचं विसरले होते, बाकी सगळं घेऊन गेलेले होते मी.
पूर्णच जण येतात, पुन्हा कॅन्सल करणार का? तुम्हाला एकटीलाच घ्यायचंय का? येतात, छान दिसतात. इकडे बघा माझ्याकडे.
त्याच्यानंतर सगळ्यांचं बघून बघून मी सुद्धा छान अशी पूजा केली पहिल्यांदाच आणि मला पण मज्जा आली. मला असं वाटलं खूप मोठं वारूळ असते ॲक्च्युली, पण हे वारूळ काहीच नव्हतं, असं छोटंसंच होतं, त्याच्यामुळं मग च- बघण्यात नाही आलं माझ्या. आणि खूप मोठे मोठे वारूळ बघितले आहे, पण ते मला वाटते रिअलच असतात आणि हे मला माहीत नव्हतं कशाचं आहे, म्हणजे असल मुंग्यांचंच राहते पण मग इथे. आणि काल म्हणजे असं माहिती पडल्यानंतर मला ह्याच वारुळावर दुपारी असा नाग आलेला होता, जे की मला बघायला भेटला नाही, पण आज मला माहिती पडलं. तर आज व्हॉइस ओव्हर करते म्हणून तुम्हाला सांगते. आणि नंतर मग सगळ्यांनी वगैरे बघितलं वाटतं. घरी आल्यावर मस्त असे फोटो वगैरे काढले, काही तिथे पण काढले.
कपडे कशी दिसते? दिसू दे की मग त्याला काय व्हायले.
आताच तुम्ही बघितलेलं असेल, ते खूप लाजत होते म्हणजे कॅमेरासोबत यायला, कारण कधी येत नाही असं वगैरे खूप बोलतात, पण मला आयडिया वगैरे भरपूर देतात, पण त्यांना कॅमेरासमोर यायला अजिबात आवडत नाही.
कशी दिसते मी? अंधार यायला लागला. छान दिसतंय आपण.
<laughs> म्हणून ते असे मागे मागे राहत होते. आणि मग म्हटलं जाऊ दे चला यावेळेस तरी यावा, आणि मला पण छान वाटतं. त्याच्यानंतर मग मी गेले होते महादेवाच्या मंदिरात. आणि छान तिथे म्हणजे श्रावण सोमवार होता, चला उपवास पण म्हणजे आहेच, छान मेकअप वगैरे केलेला, साडी वगैरे घातली सोबत आला.
तू हीच नाही दिसताय.
मग मी त्यांना पण सोबत नेलं होतं, ते मी असं तिघं पण गेलेलो. नंतर हळदी वगैरे लावलं बायकांनी.
हे आमचं गावचं मंदिर आहे महादेवाचं. गर्दी आहे. मी पण पूजा केली आता. छान असं.
त्यानंतर त्यांनी बेल वगैरे आणून दिला होता, कारण मी तिकडे गेले होते वारवळला तेव्हाच त्यांनी आणून ठेवलं होतं आणि त्याच्या आधी मला भेटलं नव्हतं. मग सगळं झालं आल्यावर तिकडनी मस्त असं बेल वगैरे ठेवला मी महादेवावर आणि म्हणजे व्हायला आणि सगळं पूजा वगैरे व्यवस्थित करून घेतली. मला ना सजवायला खूप आवडतं, माहीत नाही का. घरात मला आता सासूबाई नाही आहे समजा एकटीलाच, पण मला ना असं देवाजवळ असं क्लीननेस खूप आवडतो. तुम्ही बघू शकता माझे भांडे वगैरे खूप असे चमकतात, ते मला खूप वेळ बघावं वाटते आणि याला म्हणजे खूप असं पॉझिटिव्ह वाईब येते, काय सांगू तुम्हाला, खूप मस्त म्हणजे एकदम मस्त वाटतं. आणि ना आता छान सण चालू झाले आहेत, खूप मस्त वाटतं आणि सगळीकडे फुलं वगैरे मिळतात छान असे प्रकार प्रकारचे. बघा ना किती सुंदर दिसत आहेत. जरी देवघर नसलं तरी मी त्याला असं क्रिएट केलं आहे छान असं लाईटिंग वगैरे, मला फार आवडते आणि छानपैकीच केले.
तर आता वाजले दीड आणि मी आता मेकअप वगैरे रिमूव्ह करते. सगळं झालं आहे मस्तपैकी आणि मला ना खूप आवडते माझं देवघर, खूप जास्त आवडते, काय सांगू तुम्हाला. खूप असं पाहिलं की खूप असं पॉझिटिव्ह वाईब्स येतात मला. आणि छानपैकी मस्त झालं आहे. आता मी छान उसळ केलेली ऑलरेडी, ती फराळ करते आणि एकदा घर वगैरे झाडून घेते, स्वच्छ करते. आणि असं होतं आजचा.
हे सगळं मी लग्नानंतरच बघत आहे. हे फेर वगैरे घेतात, परत झालं तर वारुळाला वगैरे जातात. हे माझ्यासाठी सगळं नवीन आहे, मला याच्यातलं एकही माहीत नाही आणि गाणे तर अजिबात येत नाही. पण आवाज दिला होता माझ्या घरासमोरच होतं, म्हटलं चला आपण पण ऐकूया आणि मस्त चालू होतं. आणि अशाच स्वतःच्या दोन चार अशा सेल्फ्या घेतल्या आणि आजचा ब्लॉग इथेच संपवला. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.